आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन अपडेट देणार आहे पोलीस भरती संदर्भात. एक लेखी परिपत्रक आपल्यासमोर प्रसिद्ध झालेले आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण काय आहे तर बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला भेटत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता की बुलढाणा जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी सहकार विद्यामंदिर चिखली रोड बुलढाणा येथे घेण्यासाठी उमेदवारांसाठी सूचना. तर बघू शकता इथं मित्रांनो, उपरोक्त अधीक्षक बुलढाणा या आस्थापनेवरील सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये रिक्त असलेल्या एकशे पंचवीस पोलीस शिपाई पदांकरिता प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक एकोणावीस सहा दोन हजार चोवीस ते एक सहा दोन हजार चोवीस या मिळालेल्या गुणांच्या या दरम्यान बघा उमेदवारांची शारीरिक मोजमाप चाचणी दिनांक मैदानी चाचणी घेण्यात आली आहे. त्यामध्ये उमेदवारांना मिळालेल्या गुणांच्या आधारे मैदानी चाचणीत किमान पन्नास टक्के गुण प्राप्त करणारे उमेदवार यांच्या गुणांच्या गुणवत्तेनुसार संबंधित प्रवर्गातील जाहिरातीनुसार नमूद केलेले आहेत. तर रिक्त पदांच्या एकाच दहा या प्रमाणात पात्र असलेले एकूण तेराशे सहासष्ट, बघा किती उमेदवार पात्र झालेले आहेत, तेराशे सहासष्ट उमेदवारांची निवड सूची खालील नमूद माध्यमांद्वारे प्रकाशित केलेली आहे. तर बघू शकता इथं डब्ल्यू डब्ल्यू बुलढाणा पोलीस महागव्हर्नमेंट या संकेतस्थळावर, पोलीस भरती नियंत्रण कक्ष बुलढाणा येथील नोटीस बोर्डवर, पोलीस मुख्यालय बुलढाणा येथील नोटीस बोर्डवर. तरी बुलढाणा जिल्हा पोलीस दलाची पोलीस शिपाई पदाची लेखी परीक्षा ही दिनांक तेरा सात तेरा सात दोन हजार चोवीस रोजी सहकार विद्यामंदिर चिखली रोड बुलढाणा येथे सकाळी दहा वाजता ते साडे अकरा दरम्यान या वेळेत घेण्यात येणार आहे. त्यानुसार उमेदवारांची परीक्षा केंद्रावर बायोमेट्रिक पद्धतीने हजेरी घेण्यात येणार असून उमेदवारांची तीन